सर्वांना नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये अल्पसंख्याक संस्था शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. BJS भारतीय जैन संघटना, भारतीय जैन संघटना पुणे अल्पसंख्याक संस्था पाहिजेत. मित्रांनो, ही अल्पसंख्याक संस्था आहे. संस्थेचे नाव दिले आहे भारतीय जैन संघटना पुणे. या संस्थेमध्ये, अल्पसंख्याक संस्थेमध्ये खालील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदभरती करण्यात येत आहे. संस्थेच्या पिंपरी व वाघोली येथील अनुदानित, अंशतः अनुदानित व विना अनुदानित करार पद्धतीने माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये खालीलप्रमाणे शिक्षक, शिक्षकेतर पदे भरावयाची आहेत. माध्यम मराठी. उमेदवारांना सूचना आहे. संस्था आहे, संस्थेच्या पिंपरी व वाघोली येथील अनुदानित आहे विद्यालय, अंशतः अनुदानित आहे व विना अनुदानित या विद्यालयामध्ये करार पद्धतीने माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये खाली रकान्यात दिल्याप्रमाणे खालीलप्रमाणे शिक्षक आणि शिक्षकेतर पदे भरावयाची आहेत किंवा भरण्यात येत आहे. माध्यम मराठी, मराठी माध्यमाकरिता. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी जाहिरात प्रसिद्ध दिनांकापासून 10 दिवसात वेबसाईट आहे ww.bjs.edu.in या संकेतस्थळावर जाऊन विहित नमुन्यातील अर्जाची प्रिंट काढून स्वहस्ताक्षरात भरून सोबत आवश्यक कागदपत्रांच्या स्वयंसाक्षांकित प्रतीसह प्राचार्य, भारतीय जैन संघटना माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, पुणे नगर रोड, बकोरी फाटा, वाघोली, पुणे 412207 येथे सकाळी 10 ते 5 या वेळेत समक्ष जमा करावेत. तर मित्रांनो, अर्जाच्या नमुन्यासाठी तुम्हाला वेबसाईट दिली आहे. या वेबसाईटवर जाऊन अर्जाची प्रिंट काढून 10 दिवसात पोहोचेल या बेताने स्वहस्ताक्षरात त्या अर्जाची प्रिंट घेऊन स्वहस्ताक्षरात अर्ज भरून सोबत आवश्यक शैक्षणिक कागदपत्रांच्या स्वतः साक्षांकित केलेल्या म्हणजे स्वयंसाक्षांकित प्रतीसह प्राचार्याच्या नावाने प्राचार्य, भारतीय जैन संघटना माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, पुणे नगर रोड, बकोरी फाटा, वाघोली, पुणे 412207 येथे सकाळी 10 ते 5 या वेळेत समक्ष जमा करावेत. तर समक्ष जमा करायचे आहेत 10 दिवसाच्या आत. त्यानंतर आहे, अर्ज समक्ष जमा केल्यानंतर उमेदवारांना त्याच दिवशी मुलाखतीचे पत्र दिले जाईल. तर 10 दिवसाच्या आत जे इच्छुक उमेदवार अर्जाची प्रिंट घेऊन स्वहस्ताक्षरात अर्ज भरून कागदपत्रांच्या साक्षांकित प्रतीसह जे स्वतः समक्ष अर्ज सबमिट करतील त्याच उमेदवारांना त्याच दिवशी मुलाखतीचे पत्र दिले जाईल. मुदतीनंतर अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. तसेच पोस्टाने पाठवलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाहीत. अनुभवी व संस्था कर्मचाऱ्यांना प्राधान्य दिले जाईल. महत्त्वाची सूचना आहे, जे कोणी उमेदवार या संस्थेमध्ये काम करत आहे, म्हणजेच अनुभवी व संस्था कर्मचाऱ्यांना या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल. पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. उच्च माध्यमिक अनुदानित विभाग, अनुक्रमांक, पद, विषय, शैक्षणिक पात्रता, व्यावसायिक पात्रता, पदसंख्या अब्लिक कार्यभार, मानधन रुपये, शेरा, नेमणूक वर्ग. अनुक्रमांक 1, पदाचे नाव किंवा पद शिक्षणसेवक, विषय भौतिकशास्त्र फिजिक्स, शैक्षणिक पात्रता MSc, व्यावसायिक पात्रता B.Ed, पदसंख्या एकूण 2 जागा भरण्यात येत आहे, पूर्ण वेळ. मानधन रुपये, मानधन 20,000 रुपये मानधन या पदासाठी मिळणार आहे, भौतिकशास्त्र या विषयासाठी शिक्षणसेवक या पदासाठी. शेरा अनुदानाचे स्वरूप आहे अनुदानित. नेमणूक वर्ग आहे, नेमणुकीचा वर्ग शिक्षणसेवक वर्ग किंवा इयत्ता 11वी व 12वी करिता. त्यानंतर अनुक्रमांक 2, पद आहे शिक्षणसेवक, विषय रसायनशास्त्र केमिस्ट्री, शैक्षणिक पात्रता MSc, व्यावसायिक पात्रता B.Ed, पदसंख्या एक पद या ठिकाणी भरण्यात येत आहे, पूर्ण वेळ. मानधन 20,000 रुपये मानधन या पदाला मिळणार आहे. अनुदानाचा प्रकार अनुदानित, नेमणूक वर्ग इयत्ता 11वी व 12वीकरिता. त्यानंतर अनुक्रमांक 3, पद किंवा पदाचे नाव शिक्षणसेवक, विषय मराठी, शैक्षणिक पात्रता MA, व्यावसायिक पात्रता B.Ed, पदसंख्या एक पद, पूर्ण वेळ, मानधन 20,000 रुपये मानधन मिळणार आहे. शेरा अनुदानित, नेमणूक वर्ग इयत्ता 11वी व 12वी करता. त्यानंतर आहे अनुक्रमांक 4, पद आहे शिक्षणसेवक, विषय इतिहास व राज्यशास्त्र, शैक्षणिक पात्रता MA, व्यावसायिक पात्रता B.Ed, पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे, पूर्ण वेळ, मानधन 20,000 रुपये मानधन मिळणार आहे. अनुदानाचा प्रकार अनुदानित, नेमणूक वर्ग इयत्ता 11वी व 12वीकरिता. त्यानंतर खाली पहा, माध्यमिक अनुदानित विभाग, अनुक्रमांक 1, पद शिक्षणसेवक, विषय मराठी, शैक्षणिक पात्रता BA, व्यावसायिक पात्रता B.Ed, एक पद पूर्ण वेळ या ठिकाणी भरण्यात येत आहे. पदसंख्या एक पद पूर्ण वेळ, मानधन 18,000 रुपये मानधन, शेरा अनुदानित, नेमणूक वर्ग आहे इयत्ता 9वी व 10वीकरिता. त्यानंतर अनुक्रमांक 2, माध्यमिक अनुदानित विभागामध्ये शिक्षणसेवक पद भरण्यात येत आहे. विषय गणित ऑब्लिक विज्ञान, शैक्षणिक पात्रता BSc, व्यावसायिक पात्रता B.Ed oblique DTEd, पदसंख्या एक जागा पूर्णवेळ भरण्यात येत आहे. मानधन 16,000 रुपये मानधन मिळणार आहे. अनुदानाचा प्रकार अनुदानित, इयत्ता नेमणूक वर्ग आहे इयत्ता 6वी ते 8वीकरिता. त्यानंतर आहे अनुक्रमांक 3, पद शिक्षणसेवक, विषय भाषा ऑब्लिक समाजशास्त्र, शैक्षणिक पात्रता BA, व्यावसायिक पात्रता B.Ed/DTEd. पदसंख्या एक पद भरण्यात येत आहे. पूर्ण वेळ, मानधन 16,000 रुपये मिळणार आहे. अनुदानाचा, सॉरी, अनुदानाचे स्वरूप अनुदानित, नेमणूक वर्ग आहे इयत्ता सहावी ते आठवीकरिता. त्यानंतर आहे अनुक्रमांक 4, माध्यमिक अनुदानित विभागात. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, विषय सर्व विषय या ठिकाणी शिकवायचे आहे. शैक्षणिक पात्रता HSC 12वी, व्यावसायिक पात्रता DTEd. पदसंख्या एकूण तीन जागा पूर्ण वेळ भरण्यात येत आहे. मानधन 16,000 रुपये मानधन मिळणार आहे. अनुदानाचा प्रकार शेरा अनुदानित, नेमणूक वर्ग आहे इयत्ता पाचवी किंवा पाचवा वर्ग. त्यानंतर माध्यमिक विना अनुदानित विभाग. अनुक्रमांक 1, पदाचे नाव सहशिक्षक, विषय क्रीडा, क्रीडा शिक्षकाचे पद भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता पदवीधर, व्यावसायिक पात्रता BPEd. पदसंख्या एक पद पूर्ण वेळ, अनुदानाचा प्रकार विना अनुदानित, नेमणूक वर्ग आहे इयत्ता नववी व दहावीकरिता. त्यानंतर अनुक्रमांक 2, पदाचे नाव विशेष शिक्षक, विषय कला ऑब्लिक संगीत, शैक्षणिक पात्रता पदवीधर, व्यावसायिक पात्रता ATD/AM/ संगीत विशारद. पदसंख्या एक पद पूर्ण वेळ भरण्यात येत आहे. अनुदानाचा प्रकार विना अनुदानित, नेमणूक वर्ग आहे इयत्ता सहावी ते आठवीकरिता. त्यानंतर आहे अनुक्रमांक 3, पदाचे नाव किंवा पद विशेष शिक्षक, विषय आहे क्राफ्ट/ICT, शैक्षणिक पात्रता पदवीधर, व्यावसायिक पात्रता क्राफ्ट/ICT. पदसंख्या एक पद पूर्ण वेळ, अनुदानाचा प्रकार विना अनुदानित, वर्ग किंवा नेमणूक वर्ग इयत्ता सहावी ते आठवीकरिता. त्यानंतर अनुक्रमांक 4, पदाचे नाव किंवा पद सहशिक्षक, विषय सर्व विषय, शैक्षणिक पात्रता HSC 12वी, व्यावसायिक पात्रता DTEd. पदसंख्या एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. पूर्ण वेळ दोन जागा भरण्यात येत आहे. अनुदानाचा प्रकार विना अनुदानित, नेमणूक वर्ग इयत्ता पाचवी. त्यानंतर खाली पहा, माध्यमिक अनुदानित शिक्षकेतर कर्मचारी या ठिकाणी भरती करण्यात येत आहे. तर या ठिकाणी माध्यमिक विभागात माध्यमिक विभाग अनुदानित शिक्षकेतर कर्मचारी. अनुक्रमांक 1, पदाचे नाव लिपिक सेवक, शैक्षणिक पात्रता आहे MSc oblique पदवीधर, सॉरी, SSC oblique पदवीधर, व्यावसायिक पात्रता MSCIT. पदसंख्या एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. पूर्ण वेळ, मानधन 10,000 रुपये मानधन मिळणार आहे. अनुदानाचा प्रकार अनुदानित. त्यानंतर आहे शिक्षकेतर कर्मचारी अनुक्रमांक 2, प्रयोगशाळा सहाय्यक, शैक्षणिक पात्रता SSC विज्ञानसह व्यावसायिक पात्रता MSc IT. पदसंख्या एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. दोन जागा पूर्ण वेळ भरण्यात येत आहे आणि मानधन मिळणार आहे 12,000 रुपये मानधन मिळणार आहे. अनुदानाचा प्रकार अनुदानित. नंतरचा विभाग आहे उच्च माध्यमिक अंशतः अनुदानित शिक्षकेतर कर्मचारी या ठिकाणी भरण्यात येत आहे. उच्च माध्यमिक अंशतः अनुदानित विभागामध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्याची भरती करण्यात येत आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव प्रयोगशाळा सहाय्यक, लॅबॉरेटरी असिस्टंट. शैक्षणिक पात्रता SSC विज्ञानसह म्हणजेच मॅट्रिक विज्ञानसह व्यावसायिक पात्रता MSc IT. पदसंख्या दोन जागा भरण्यात येत आहे प्रयोगशाळा सहाय्यकाच्या पूर्ण वेळ. शासन नियमानुसार मानधन जे आहे या ठिकाणी शासन नियमानुसार मिळणार आहे. अनुदानाचा प्रकार अंशतः अनुदानित आणि नेमणुकीचा वर्ग आहे इयत्ता 11वी व 12वीकरिता. उच्च माध्यमिक अंशतः अनुदानित विभागावर प्रयोगशाळा सहाय्यकाची या ठिकाणी भरती करण्यात येत आहे. त्यानंतरचा विभाग आहे माध्यमिक शिक्षक करार पद्धतीने भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव सहशिक्षक, विषय सर्व विषय, शैक्षणिक पात्रता BA oblique BSc, व्यावसायिक पात्रता DTEd B.Ed. पदाचे स्वरूप आहे पूर्णवेळ, मानधन आहे संस्था नियमानुसार आणि नेमणुकीचा वर्ग आहे इयत्ता पाचवी ते दहावीकरिता. त्यानंतरचा विभाग आहे उच्च माध्यमिक शिक्षक भरती करार पद्धतीने. उच्च माध्यमिक शिक्षक करार पद्धतीने या ठिकाणी खालील पद भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 1, उच्च माध्यमिक शिक्षक, विषय कला, वाणिज्य, विज्ञान सर्व विषय, शैक्षणिक पात्रता MA oblique M.Com, व्यावसायिक पात्रता B.Ed oblique BPEd. पदाचे स्वरूप पूर्णवेळ, मानधन संस्था नियमानुसार आणि नेमणुकीचा वर्ग आहे इयत्ता 11वी व 12वी. इन्फॉर्मेशन सूचना 1, उमेदवारांची शैक्षणिक पात्रता, वेतन, वयोमर्यादा इत्यादी नियमानुसार राहतील. 2, सेवा शर्ती, नियम व अटी भारतीय जैन संघटना व महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार राहतील. 3, वरील पदांमध्ये कार्यभारानुसार ऑब्लिक मंजूर पदानुसार बदल होऊ शकतो. महत्त्वाची सूचना आहे, वर जे काही पदसंख्या दिली आहे या पदसंख्येमध्ये म्हणजेच वरील पदांमध्ये कार्यभारानुसार ऑब्लिक मंजूर पदानुसार बदल होऊ शकतो. 4, इयत्ता पाचवी ते आठवीच्या अनुदानित शिक्षक पदांसाठी शासन नियमानुसार TET पात्र आवश्यक. उमेदवारांना सूचना आहे, इयत्ता पाचवी ते आठवीच्या अनुदानित शिक्षक पदासाठी या ठिकाणी जर उमेदवाराची नेमणूक होत असेल किंवा उमेदवार अर्ज सादर करत असेल इयत्ता पाचवी ते आठवीकरिता, तर शासन नियमानुसार TET पात्र आवश्यक, म्हणजे टीचर्स एलिजिबिलिटी टेस्ट, शिक्षक पात्रता परीक्षा पास असणे या ठिकाणी पात्र असणे आवश्यक आहे. अध्यक्ष, प्रबंध समिती. मित्रांनो, ही होती सविस्तर जाहिरात. ही जाहिरात आज दिनांक 20 मे 2025ला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.